नमस्कार मंडळी, आज रविवार, मग आपण काय घरात काय बसत नाही व्यवस्थित, आपल्याला काय ना काहीतरी असं रानात येऊन करायला आवडतेच. तर विषय असा होता, आलोय आम्ही शेतात आमच्या आजांच्याकडं आणि झाडा आहेत झणझणीत fanas. तर पाऊस पडल्यामुळं जरासं निसरट झाले, पण काय हरकत नाही. आपल्याला हे बघा खालीच असा झणझणीत fanas गावलेला आहे आणि झाडावर पण आहेत fanas, पण वर चढणं अवघड आहे. त्यामुळे जो खाली fanas गावल त्याच्यावरच आपल्याला थांबायला पाहिजे. काय आलं काठी नाही? तर झाडावर निसरट आहे भरपूर, त्यामुळं आपण काय झाडावर चढू शकत नाही. आणि झाडावर न चढता fanas काढायचं प्लॅनिंग चाललं आहे काठीनं. खरं काठीनं जर fanas काढला तर खाली आदळणार आणि तो fanas पिकायच्या आधीच बाद होणार. तर बघूया आपण नेमकं कसं fanas काढायचं. तर मागं बघितलंच काय कसं आहे fanas, हां असं आहे fanas दिसते काय वर? तर आपण आयडिया काय करणार आहे, नारळाची पानं पडलेली आहे तिथं. तर ही नारळाची पानं जी आहेत, तर ही जी नारळाची पानं आपण लावणार आहे ह्याच्या खाली. काय
प्लॅन फस गया.
जा जा जा
जरा मी तर ताकद जरा आणि कमी लावायला पाहिजे. त्याला वडली आलं बाबा.
हळूहळू fanas पडलाय पण प्लान फसलाय. हा तुकडं काय आलं
नकलाच भावा, fanas लय पिकत आलाय. हे बघ तर काय पिकत आलाय.
पिकलाय होय, आण बघू. नसेल रे.
हे काय मी काठी वडली की नाही न बघ जरा तिथनं दिसतंय
हां तिथनं काय बघू, तिकडं ये की वाटण सरळ.
तिथं.
दोन किंवा एका दिवसात fanas पिकणार.
अगा पिकलाय म्हणलास.
बघ की आतनं जरा कुठे गेला हे बघ.
काय बघू खाली बघू
इथनं बघ.
काय बघू.
ठीक आहे,
अर बाद होत आले रे.
पिकलाय
रे एक नंबर खणखणीत. ह्याच फणसाला नाही म्हणलं तर तीनशे साडेतीनशे रुपये द्यायला पाहिजेत, होय की नाही?
का?
ओकेमध्ये fanas झालेला आहे. हां उचल बघू त्याला. तर विषय असा झाला की पाहिजे तसा fanas तर आपल्याला मिळाला, पण कच्चा असल्यामुळं आपल्याला त्याला पाच ते सहा दिवस पिकत ठेवायला लागणार आहे. आता दुसरा मेन विषय म्हणजे झाडावरनं fanas आपण अचूती काढलेला नाही आहे, वरून खाली आदळलेला आहे, त्यामुळं बाद होण्याची शक्यतासुद्धा चुकत नाही.
शिव
थांब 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 थांब.
तर फणसाला उचललं आणि मी माझ्या घरी घेऊन गेलो गावाकडे आणि जवळपास सहा ते सात दिवस हा fanas पिकायला ठेवला होता एका पोत्यामध्ये. सहा दिवसानंतर फणसाचे काय आहे ते आपण तुला दाखवतो. तर तुम्ही बघू शकताय हा सहा दिवसानंतर fanas मी काढलाय बाजूला. थोडासा देठाच्या साईडला खराब होत आलाय, पण तसा तो वरून आदळल्यामुळं होतोच. तर चला तुम्हाला दाखवतो ह्याचे गरे कसे निघालेत.
जरा पाणी घे.
शो का तो ठेव, ह्यो का तो ह्यो का
त्याला कागद लावून ठेव.
जास्त आत घुसवायचं नाही.
दादा, दादा, हे तू हे खाणार तू तुम्ही हे खाय.
हम्म हम्म हम्म.
सगळं खायचं. मी हे खाणार आता.
तर तुम्ही बघू शकता दिसायला एकदम असा सुंदर असा या फणसाचा गरा आहे. म्हणजे जी काय आम्ही मेहनत केली होती माझ्या भावानं आणि मी, तर ती रंगात आलेली आहे आणि तो रंग ह्या गऱ्यानं तो दिसतोय. परफेक्ट असा हा गरा पिकलेला आहे, याचा कलर परफेक्ट आहे, याचा वास परफेक्ट आहे आणि खाल्ल्यानंतर हे सुद्धा समजलं की चवीला सुद्धा परफेक्ट आहे.
कॅमेरा पिकलाय भैया.
तुम्ही बघू शकता थोडासा असा देठाकडं fanas लागला आहे, पण त्याचा इफेक्ट एवढा जास्त काही पडणार नाही. तो भाग काढून टाकायचा. आणि गरा काढल्या काढल्या खाण्याचा मोह आवरला नाही आणि काढल्या काढल्या पहिला मी तो खाऊन बघितला तर जबरदस्त गरा होता,
एकदम क्वालिटी
नादखुळा.
एक नंबर.
असेल इथनं पडणार आहे.
तर विषय असा झाला आहे की ह्या सीझनमध्ये बऱ्याच ठिकाणी लोक fanas घेऊन विकायला बसतात. विकत असताना त्यांना माहीत असतं की हा fanas काफा आहे का बरका आहे आणि त्यांना पैसे मिळवण्याच्या नादात हा काफा fanas म्हणून बऱ्याच ठिकाणी बरका fanas विकला जातो. तो fanas तुम्ही परत घेऊन गेला तर त्याची दाद घेतली जात नाही, पण जर तुम्ही तिथं थोडाफार दंगा केला, आजूबाजूला जास्त बोलला तर तुम्हाला तो बदलून सुद्धा मिळतो. गरज आहे याची की बाबा आपण थोडं त्या गोष्टीला विचारलं पाहिजे. ही गोष्ट माझ्याबरोबर सुद्धा घडली, पण ज्यावेळी मी जाग्यावर गेलो त्यावेळी मला fanas बदलून मिळाला. एवढंच काय तर माझा मित्र fanas बघायला गेला होता आणि त्याला कापा fanas म्हणून कापून दाखवायला गेले आणि जाग्यावरच तो बरका fanas निघाला.
कॅमेरा
म्हणजे सध्या फणसावर भरोसा ठेवू शकत नाही, ती विकणाऱ्यांच्यावर भरोसा ठेवू शकत नाही.
fanas मला घ्यायचं नाही. ए पाय कुठे ठेवलंच?
त्यामुळे तुमचा कोणतरी मित्र असेल, कोणतरी जवळचा असेल तर त्याच्याकडं कायमस्वरूपी बाबा जो कापा fanas मिळतो तसा काढून घ्या.
खाली पाय.
नसेल तसं कोणीतरी तर ज्या ठिकाणी तुम्ही fanas खाय घ्यायला जाल तर त्याला तिथंच तो fanas कापायला लावा आणि तो fanas पिकलेला असला तरच विकत घ्या. कच्चा fanas घेऊन तो घरी गेल्यानंतर हमखास ऐंशी टक्के खराब निघतो. असे फसवे लोक भरपूर ठिकाणी बसलेले असतात आणि आमच्या इथं मुदाळ तिट्ट्यावर तरी भरपूर असे लोक आहेत जे बाबा अशी गंडवागंडवी करत आहेत. शेतकऱ्याकडं दहा आणि पंधरा रुपयाला विकत घेतलेला fanas आपल्याला तीनशे आणि चारशे रुपयाला fanas विकत घ्यावा लागतो. त्यामुळं अशा गोष्टी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर फसवणूक होऊ नये असं वाटत असेल तर याची दक्षता नेहमी घ्या. आणि मी आता सगळा fanas कापून झालेला आहे, त्यामुळं मी आता मारतोय गऱ्यावर ताव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटद्वारे कळवा.